नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहूयात की नैऋत्य दिशेचा खड्डा त्रासदायक कसा होतो. आमचे एक क्लायंट होते, त्यांची आम्ही व्हिजिट केली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की माझे वारंवार ॲक्सिडेंट्स होत आहेत. त्यांनी बोलवल्यानंतर आम्ही व्हिजिटसाठी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या वास्तूचं ऑब्झर्वेशन केलं. त्यांच्या घराचा मुख्य दरवाजा हा उत्तर दिशेस होता आणि तो बरोबर कुबेर भागातून होता. म्हणजे त्या व्यक्तीला पैशाची काही कमी नव्हती, पैसा हा भरपूर येत होता. त्यानंतर किचन हे अग्नीला होतं, तेही वास्तू नियमानुसार योग्य होतं. टॉयलेट बाथरूम हे दक्षिण दिशेला होतं. दक्षिण दिशेचं असलेलं टॉयलेट बाथरूम हे एवढं त्रासदायक नसतं. आता हे सगळं बघितलं असता आमच्या लक्षात आलं की वास्तू तर व्यवस्थित आहे, तर मग असं का होत असेल? नंतर मी त्यांना विचारलं की तुमच्या टॉयलेटची टाकी कुठं आहे, म्हणजे ज्याला आपण सेप्टिक टँक म्हणतो तो कुठे आहे? तर त्यांनी मला दाखवलं की दक्षिण आणि पश्चिमेच्या मध्ये जी नैऋत्य दिशा असते त्या नैऋत्य दिशेस त्यांचा सेप्टिक टँक होता. मग माझ्या लक्षात आलं की ह्या व्यक्तीचे वारंवार ॲक्सिडेंट होण्याचे कारण म्हणजे नैऋत्य दिशेस असलेला हा खड्डा आहे. तुर्तास अशा गोष्टी पुन्हा पुन्हा होऊ नयेत म्हणून मी त्यांना सांगितलं की हा नैऋत्य दिशेचा सेप्टिक टँक आहे, त्याच्यावर तुम्हाला वास्तुदोष उपाय करावे लागतील. त्यांनीही ह्या गोष्टी अतिशय इमिडिएटली म्हणजे प्रायोरिटी बेसिसवर घेऊन ह्या नैऋत्य दिशेस जो सेप्टिक टँक होता त्याच्यावरच्या रेमेडीज केल्या. इतर वास्तू ही बऱ्यापैकी व्यवस्थितच होती. त्यामुळे त्यांना असं लक्षात आलं की ज्या दिवशी त्यांनी त्या सेप्टिक टँकला व्यवस्थित आम्ही सांगितल्यानुसार वास्तू रेमेडीज केल्या, त्यानंतर त्यांचा आजपर्यंत एकही ॲक्सिडेंट झाला नाही. आता ह्या गोष्टीला जवळजवळ 5 ते 6 वर्षे होऊन गेली. मग माझ्या लक्षात असं येतंय की नैऋत्य आणि दक्षिण दिशेतला खड्डा हा नक्कीच तुम्हाला त्रासदायक होतो, तो तुमची प्रगती होऊन देत नाही आणि वारंवार हॉस्पिटलमध्ये जाण्याची योग होतात. मृत्यूसारखी संकट येण्याची शक्यता हा नैऋत्य दिशेस असलेला खड्डा तुम्हाला देतो. तुम्हाला जर का तुमच्या वास्तूची व्हिजिट घ्यायची असेल, वास्तूमध्ये काही वास्तुदोष असतील तर ते तपासायचे असतील, त्या वास्तुदोषावर योग्य असे वास्तुदोष उपाय करून तुम्हाला जर का समृद्ध असं जीवन जगायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत. माझा मोबाईल नंबर आहे 9763975269. वास्तू व्हिजिट दरम्यान आम्ही तुमच्या वास्तूमधील वास्तुदोष निवारण कसे करायचे याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करू. याचबरोबर तुमच्या फॅमिली मेंबर्स असतील घरातील, त्या सर्वांचे आपण पत्रिका चेक करू, ज्याला आपण कुंडली म्हणतो ते आपण चेक करू. त्या कुंडलीमध्ये ज्या दशा महादशा काय शुभ आहेत काय अशुभ आहेत, ग्रहांची ठेवण त्या कुंडलीत कशा आहे, कोणते ग्रह शुभ आहेत कोणते ग्रह अशुभ आहेत याचा विचार करून त्याच्यावरही साधे साधे असे उपाय सांगू.
जर का तुम्ही वास्तुशास्त्र व ज्योतिषशास्त्र या दोन्हीचा संयुक्तपणे वापर केला तर नक्कीच तुम्ही समृद्ध असे जीवन जगू शकता. Thank you.